Samachar Ab Tak, सत्य का साथ।
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत तारसा रोड बोरी सिंगोरी शिवारात ट्रक चालकाने कोणतेही इंडिकेटर न देता ट्रक मागे रिव्हर्स घेऊन उभ्या असलेल्या कारला धडक दिल्याने झालेल्या अपघातात ऑडी कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने पोलिसांनी ट्रकला ताब्यात घेऊन ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. प्राप्त माहितीनुसार रविवारी 28 एप्रिलला नंदूरामजी कठाणे हे आपल्या ऑडी या चारचाकी कार क्रमांक MH 14 DT 4499 ने सावरगाव येथे परिवारासोबत साळूभाऊ नीलकंठ ठाकरे याच्या कार्यक्रमात गेले होते. कार्यक्रम आटपून नंदू सायंकाळी आपल्या परिवारासह आपल्या ऑडी कारने पारशिवनीला जाण्याकरिता निघाले असता तारसा रोडवरील बोरी सिंगोरी शिवारात रोडचे काम सुरू असल्याने कारसमोर 6 चक्का आयशर ट्रक 40 फूट अंतरावर उभा होता. तो मागे येऊ शकतो म्हणून नंदूने आपली कार रोडवर उभी केली असता ट्रक क्रमांक MH 40 AK 6489 चे मालक सुखराम पतिराम बोंद्रे याने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून कोणतेही इंडिकेटर न देता ट्रक मागे रिव्हर्स घेऊन उभ्या असलेल्या कारच्या उजव्या बाजूला जोरदार धडक मारल्याने वाहनाचे 3 लाखांचे नुकसान झाले असून कुठलीही जीवित हानी झाली नाही. कन्हान पोलिसांनी नंदू कटाणे याच्या तक्रारीवरून ट्रकला जप्त करून आरोपी सुखराम पतिराम बोंद्रे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहेत. Samachar Ab Tak न्यूज करिता ऋषभ बावनकर, कन्हान.